मंडळी, भारतीय सरकारने देशातील गरीब आणि गरजू नागरिकांसाठी अनेक योजनांची अंमलबजावणी केली आहे. या योजनामुळे लाखो नागरिकांना थेट फायदा झाला आहे. तथापि अजूनही भारतात अशी परिस्थिती आहे की अनेक कुटुंबाजवळ दोन वेळेचे जेवण करण्यासाठी संघर्ष करावा लागतो. या समस्येवर तोडगा म्हणून सरकारने रेशन कार्डची सुविधा सुरू केली, ज्याद्वारे गरीब आणि पात्र नागरिकांना मोफत किंवा स्वस्त दरात अन्नधान्य उपलब्ध करून दिले जात आहे. या योजनेचा फायदा जवळपास 80 कोटी लोक घेत आहेत, पण काही जण याचा गैरवापर करत आहेत. दुर्दैवाने काही लोक या योजनेचा गैरवापर करत आहेत. पात्र नसतानाही बनावट शिधापत्रिका तयार करून मोफत रेशन घेतले जात आहे. यावर कारवाई करत केंद्र सरकारने बनावट रेशन कार्डला रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. 1 जानेवारीपासून याच्यावरती कठोर उपाययोजना केली जाईल. बनावट रेशन कार्ड ओळख किंवा KYC प्रक्रियेमधून माध्यमातून हे करण्यात येईल. आता हे KYC कसं करते ते बघूया. सरकारने शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड धारकासाठी eKYC बंधनकारक केला आहे. याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2024 होती, परंतु आता ही फेब्रुवारी 2025पर्यंत वाढवण्यात आले आहे. आणि जर तुम्ही KYC केला नसेल तर करून घ्या, नाही तर तुमचंही अन्नधान्य यायचं बंद होईल. यासाठी रेशन कार्डमध्ये जायचं आणि तिथे पॉश मशीन मिळेल, त्याच्याद्वारे तुम्ही पडताळणी केल्यानंतर तुमचं KYC तुम्ही पूर्ण करू शकता. रेशन कार्डवर नोंदणीकृत प्रत्येक सदस्याची ही प्रक्रिया अनिवार्य आहे. सरकार लवकरच हरभरा, गहू, साखर आणि इतर आवश्यक वस्तूही तुम्हाला मोफत देण्याचा विचार करत आहेत. बनावट रेशन कार्डच्या वाढत्या प्रकरणामुळे खऱ्या लाभार्थ्यांना योजनेचा फायदा मिळत नाही. अनेकदा आयकर भरणारे, आलिशान गाड्यांमधून येणारे लोकही रेशन घेत असताना दिसतात. त्यामुळे सरकारने बनावट शिधापत्रिका धारकांना कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. आता नागरिक ज्याच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी तत्काळ eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया वेळेत न केल्यास रेशन कार्ड रद्द होऊ शकते आणि नागरिकांना मोफत अन्नधान्याचा लाभ मिळणार नाही आहे. आणि जर तुम्ही सुद्धा हे केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. गरिबासाठी रेशन कार्ड योजना देशातील अत्यंत गरजू लोकांसाठी जीवनदायी आहे. बनावट रेशन कार्डामुळे या योजनेचा चुकीचा वापर होत आहे आणि eKYCमुळे ही खरी पात्रता निश्चित होईल आणि गरजू नागरिकांनाच याचा लाभ मिळेल याची खात्री सरकारला होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसेल तर सबस्क्राईब करा. आपण मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.